पण मग ह्या सगळ्यामध्ये सर्वसामान्य मराठा समाजाला पडलेला प्रश्न आहे की मग हे कोर्टात का टिकत नाहीये? जर एवढे दाखले आहेत तर मग कोर्टात नेमकं काय होतं?
त्याचं कारण असं आहे बघा, आता ई एस बी सी तुमचा ऑर्डिनन्स आला, तो घाईघाईत पृथ्वीराज चव्हाणांनी त्यावेळेस त्यांना मला आठवत आहे सोळा टक्क्याची मागणी झाली.
हो. हम्म.
समाज जर ते अठ्ठावीस ते बत्तीस टक्के असा क्लेम आहे, तो आत्ताच्या अहवाला सुक्रे अहवालाने जर तुम्ही बघितला न्यायमूर्ती सुक्रे या अठ्ठावीस टक्के मराठा समाज आहे असं त्यांनी त्याच्या अहवालात म्हटलं आणि त्यांनी डिस्क्रीट इन्क्वायरी केलेली आहे. त्यामधल्या सगळ्या सोशल इंडिकेटर्सचा त्यांनी तिथे अभ्यास केलेला आणि यापूर्वीचे जर तुम्ही नीट बघितले तर या गायकवाड समितीचा अहवाल असेल त्यासुद्धा तर तिथे ओबीसी मा कुण मराठा हा कुणबी आहे असेच त्यांचे फाइंडिंग्ज आहेत. पण काही कारणाने तीन पानाचा ए टी आर बनवणे, कारण दिलं जातं सभागृहामध्ये, सभागृहात अहवाल ठेवत नाही तत्कालीन मुख्यमंत्री, ते कारण सांगतात त्या दहाशे एकोणतीस पानामध्ये की शिवाजी महाराजांबद्दल शूद्र असं लिहिलं. अहो शूद्र लिहिलं नाही, शूद्र मानलंय हे ते म्हणत नाही, तर प्रिव्ही काउन्सिलचं एक एकोणीसशे अडतीसचं जजमेंट आहे मॅडम, त्यामध्ये स्पष्टता अशी आहे की ही रा राजे नसून, ही क्षत्रिय नसून, हे मराठा नसून, हे शूद्र आहेत. जर मग ते शूद्र असू शकतात तर त्यांना मानणारा वर्ग जो शेती करतो, शेती आधारभूत व्यवसाय करतो, गाया गुरं ढोळं पाळ पाळतो, जो फावडं कुदळ त्याच्यानंतर खळ्यामध्ये राहतो, तो कसा क्षत्रिय किंवा तो कसा पुढारलेला असू शकतो जे तीन वाक्यात त्याला संपवलं तुमच्या मंडळींनी? मला सांगा ना. म्हणजे तुमच्या सोयीने तो अर्थ घ्यायचा आणि त्याला निवडून बाजूला करायचं. जो एकोणीसशे बेचाळीसमध्ये एकोणीसशे बेचाळीसपर्यंत इंटरमिडिएट बॅकवर्ड क्लास जो इंग्रजांनी केलेला सेन्सस आहे त्यामध्ये तो आहे, आणि असा अचानक कसा जाऊ शकतो बावनला बाहेर तुमचं संविधान आल्यानंतर? ज्यावेळेस एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हा मसुदा तीनशे चाळीस खाली तिथे तयार होत होता त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे हेच पंजाबराव देशमुख जे आहेत आपले ते गेले. मी बऱ्याच वेळा ही गोष्ट सांगतो.
हो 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 हो.
तर रात्री गेले आठ साडेआठला, त्यांची जेवायची वेळ, जेवण आले, ते म्हटले माझ्या समाजासाठी तुम्ही काय केले बाबासाहेब असं विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं मी जरा जेवण जेवण केलंय, बाहेर जाऊन येतो, चालून येतो, तुम्ही तपासा मी काय केलंय. ज्यावेळेस त्या तीनशे चाळीसमध्ये त्यांची ज्या याद्या बघितल्या त्या यादीमध्ये पहिलं नाव होतं मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि कुणबी. ज्यावेळेस या पहिल्या लाईनमध्ये त्यांना तेच नाव सापडलं, पंजाबरावांनी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा केला, विदर्भाने त्यांचं थोडंसं ऐकलं,
सर सगळं कुणबी.
कुणबी सरसकट घेतलं, तिथं सरसकट होतात, तिथल्या मुली मराठवाड्यात आल्यानंतर मराठा होते.
हम्म.
मग ह्या प्रश्नाचं उत्तर रोटी बिट्टी म्हणजे काय हो? तुमचं नातं संबंध जर जुळले नाही तर तुम्ही एकमेकांचं लग्न करत नाहीत. मराठी तसे फार हे आहेत, ते लग्नच करणार नाहीत नातं जुळलं नाही तर. मला असं सांगा, मग ह्या गोष्टी तुम्ही एकीकडे ती मराठा होते, हीच मुलगी तिकडे गेल्यानंतर कुणबी होते, बरोबर? मग हे प्रश्न आपल्याला पडले पाहिजे.